तर वंचितचा अं, महापालिकेच्या याच्यामध्ये वंचितला आपण पाठिंबा दिला होता, परंतु त्यांनी असं म्हणलं की आमची त्यांची विचारधारा मिळजुळती नाही.
आमचं आणि वंचितच्या नेतृत्वासोबत माझी व्यक्तिशः चर्चा झाली होती आणि मी माझी भूमिका आपल्याला एक प्रेस नोटच्या द्वारे मी आपल्या सर्वांना क्लिअर केली होती की वंचित जर काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जर लढत असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आणि आपल्याला आवर्जून सांगतो, आज नाही पण भविष्यामध्ये देखील आज जर आपण काँग्रेस पक्षाचा इतिहास जर पाहिला, सदैव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या विचाराचा कायम अपमान करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आज थोड्या वेळासाठी जरी त्या पदाधिकाऱ्यांना असं वाटत असेल, पण मी आज खात्रीने आपल्याला आज या सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा कधीच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला घेऊन चालणारा पक्ष नाहीये. त्याच्यामुळे हे जास्त दिवस चालणार नाही हे मी सांगू शकतो.
सध्या.